नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मधल्या वेळेत खाण्यासाठी एक चाट म्हणा किंवा मधल्या वेळेचं खाणं म्हणा, त्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा. इथे 2 कप मी उकडून घेतलेले मका घेतले आहे, 1.5 कप मी छोले घेतले, ते पण उकडून घेतले. मक्यामध्ये आणि छोल्यामध्ये सुद्धा मी मीठ टाकून घेतले. इथे कोथिंबीर घेतली आहे, इथे मोठा एक टोमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, अर्धा लिंबू आहे. तसंच इथे खजूर आणि चिंचेची चटणी घेतली आहे. हा इथे एक मोठा कांदा घेतला आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे. त्याच्यामध्ये मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. इथे चाट मसाला आहे आणि इथे मिक्स हर्ब्स आहेत आणि आपला तिखट मसाला आणि मीठ लागेल आणि थोडंसं बटर लागणार. तर आपण आता करायला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये मी कॉर्न घेते, एक काबुली चणे. ह्याच्यामध्ये उकडतानाच मीठ टाकायचं. त्यानंतर आपण एक हा मोठा टोमॅटो टाकूया. हा बटाटा, ही पाव चमचा काळी मिरीची पूड टाकली. खजूर आणि चिंचेची चटणी टाकायची. तुम्हाला किती गोड आणि किती आंबट पाहिजे त्याच्यावर आहे. हा तसंच इथे मी मिरची टाकली आहे, म्हणजे मी मिरची जरा जाडसर करूनच घेतली आहे, ती इथे टाकली आहे. आणि थोडासा तिखट मसाला थोडासा टाकायचा, जास्त नाही, कारण आपण मिरची वापरली आहे ना. आणि पहिल्यांदा हे मिक्स करून घेऊया आपण. अजून मला कांदा टाकायचा आहे, पण हे अगोदर मी मिक्स करून घेते. आता मिक्स करून झालं आहे. ह्याच्यामध्ये आता थोडासा चाट मसाला टाकते, थोडा एवढा टाकते. मिक्सअप पण थोडेसे टाकायचे, जास्त नाही टाकायचे, त्याची चव नाही आली पाहिजे.
कांदा टाकून घेऊया. कोथिंबीर टाकते. मीठ टाकायचं चवीप्रमाणे. मीठ जास्त नाही टाकायचं आता. आता बटाटा कांदा वगैरेला लागेल एवढंच मीठ टाकायचं आहे, कारण मक्याला आणि चण्याला मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच टाकायचं. आणि आता अर्धा लिंबू पिळून घेऊया. आणि अजून थोडीशी मी चटणी टाकते. आणि बटर. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपण. आणि खूप मस्त होते हे मधल्या वेळेतलं खाणं. ह्याला तुम्ही सांगा मला काय नाव द्यायचं. हे तुम्ही चाट पण बोलू शकता याला. आणि एकदा नक्की अशी करून बघा, खूप मस्त होते. पण तुमच्याकडे काळं मीठ असेल ना तर थोडंसं काळं मीठ टाकलात ना तरी चालेल. आणि जिऱ्याची पावडर पण, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. माझ्याकडे जिऱ्याची पावडर नाही आहे म्हणून मी नाही टाकली. चला, रेसिपी आपली तयार झाली. आता मी सर्व करते. मंडळी, आता ह्याच्यामधून ना त्या बाऊलमध्ये काढून घेते. तुमच्याकडे चीज असेल ना तर ह्याच्यात तुम्ही चीज टाका, पण चीजची काही गरजच नाही लागत, कारण आपण बटर टाकलं आहे ना, त्याच्यामुळे याला चव पण खूप छान येते. आणि प्रत्येक गोष्टीत चीज टाकलंच पाहिजे असं काही नाही आहे. मी मैदा आणि चीज यांचा कमीत कमी वापर करते बघा. माझ्या कोणताही व्हिडिओ बघा, एखाद्याच तुम्हाला चीज सापडेल तरी, पण मैदा नाही जास्त सापडणार. हे बघा, आपलं ही चाट आपली तयार झाली कॉर्न आणि छोलेची. हे बघा मंडळी, आपली चाट तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.